आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
माल ट्रक व दुचाकीचा अपघात. अपघातात दोन जण जागीच ठार. सांगोला तालुक्यातील सोनंद गळवेवाडी जाणाऱ्या रोडवरील शेख वस्तीजवळ लाकडाची वाहतूक करणारा मालट्रक KL 11 4084 व MH 45 H 4426 या दुचाकीचा भीषण अपघात झाला असून या अपघातामध्ये पल्लवी चंद्रकांत गळवे वय वर्ष 19 व गुरुप्रसाद रमेश गळवे वय वर्ष 14, दोघेही राहणार गळवेवाडी, तालुका सांगोला हे मयत झाले असून पुढील तपास पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला पोलीस करीत आहेत. शुभम आयवळे, TV 7 news, Sangola.
Doctor BU Patil यांचे पाटील हॉस्पिटल, बाल रुग्णालय, सांगोला. या हॉस्पिटलमध्ये आपल्याला 24 तास अत्यावश्यक सुविधा व औषधे मिळतात. तसेच NICU यामध्ये न रडलेल्या बाळांवर, कमी वजन व कमी दिवस भरलेल्या बाळांवर, तसेच कावीळ असणाऱ्या व इतर गंभीर आजार असणाऱ्या नवजात बालकांवर त्वरित उपचार केले जातात. शिवाय PICU या अंतर्गत लहान मुलांच्या सर्व गंभीर आजारावर योग्य उपचार केले जातात. या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे लसीकरण केले जाते आणि सुसज्ज व प्रशस्त IPD आणि OPD विभाग, तसेच येथे अत्याधुनिक यंत्रसामग्री व प्रशिक्षित स्टाफ उपलब्ध आहे. पत्ता: जत रोड, कडलक नाका, सांगोला. संपर्क: 7588163186.